गावठी पिस्तल बाळगणारा एक जण जेरबंद. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. पोलिसांनी गावठी पिस्तल केली जप्त. तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गावठी पिस्तल बाळगणाऱ्या एकास जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केलंय. आकाश चिप्पा, राहणार लक्ष्मीनारायणपुरा, जुना जालना असं ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. जालना शहरातील इंदेवाडी परिसरामध्ये एक जण स्वतःजवळ एक जण गावठी पिस्तल घेऊन फिरत आहे, अशी गुप्त माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने इंदेवाडी परिसरातील शुभांगी टी हाऊस येथे आकाश चिप्पा यास ताब्यात घेतलंय. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून एक गावठी पिस्तल जप्त केली असून तालुका जालना पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल व अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ सोबत पोलीस अंमलदार देवीदास भोजने, भागवत खरात, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, अक्रूड धांडगे, सोपान श्रीसागर, सर्व स्थानिक गुन्हा शाखा जालना यांनी केलेली आहे.
हा सर, काय घटना आहे, काय आरोपी पकडण्यात आला?
आज गावठी पिस्टल बाळगणाऱ्या आरोपीची गुप्त बातमीदाराद्वारे स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना बातमी मिळाली. त्यावरून माननीय SP sir Shri Ajay Kumar Bansal sir, माननीय अपर पोलीस अधीक्षक Shri Ayush Nopani sir, SDPO city माननीय कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनानुसार गुप्त बातमीची पडताळणी करण्याकामी जालना स्थानिक गुन्हे शाखेचे जे पथक रवाना झाले होते, त्या दरम्यान त्यांना इंदेवाडी येथे एक इसम ज्याचे नाव आकाश कैलास चिप्पा, राहणार लक्ष्मीनगर, लक्ष्मी नारायणपुरा, मस्तगड जुना जालना हा मिळून आला आणि त्याच्यासोबत एक गावठी बनावटीचं पिस्टल मिळून आलं. आरोपी व पिस्टल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतला असून सदरील पिस्टल हे आरोपीने कुठून आणलं आणि त्याचा त्या आणण्यामागे काय उद्देश होता व ते कोणाला देणार होता का, त्याचा कुठेतरी वापर केला आहे किंवा कसे, याबाबत पुढील तपास पोलीस करीत आहेत.